नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी मुदतवाढ भेटलेली आहे. एकतीस नोव्हेंबर पर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आपण केवायसी करू शकतात. जर तुमचं अजूनही केवायसी झालेली नसेल, जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींना आव्हान आहे की तुम्ही केवायसी करून घ्या. जर तुमचं लाडक्या बहिणीची केवायसी केली नाही तर तुमचाही हप्ता बंद होणार आहे. त्यामुळं आजच आपली केवायसी करून घ्या. तुमचं जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल, तुमच्या पतीचा नसेल किंवा तुमचा नसेल, तुमचा कोणाचा जरी मोबाईल नंबर लिंक नसेल तरीही तुम्ही लाडक्या बहीण योजनेची केवायसी करू शकत नाही. त्याच्यामुळं आधार वेबसाईटला जाऊन तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक आहेत का तो चेक करा. जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट खात्यामध्ये किंवा आधार सेंटरवर जाऊन तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. मोबाईल नंबर एक ते दोन दिवसामध्ये लिंक होऊन जातो. लिंक झाल्यानंतर तुम्हाला तुमची केवायसी करता येते. तुमचा जो चालू नंबर आहे किंवा चुकीचा नंबर ऍड झालेला आहे किंवा तुमचा जो नंबर ऍड आहे तो बंद आहे, अशा काही कारणास्तव तुमची लाडक्या बहीण योजनेची केवायसी रखडलेली असेल, राहिलेली असेल तर तुम्हाला तुमचा आधार सेंटरला जाऊन किंवा पोस्टामध्ये तुमचा मोबाईल नंबर लिंक करून तुम्हाला तुमची केवायसी करता येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचे पती नाही, ज्या लाडक्या बहिणींचे वडील नाहीत, अशा लाडक्या बहिणींनी अजून केवायसी करू नका. यांची जी डेट आहे यांची संपल्यानंतर तुमच्यासाठी पोर्टलमध्ये चेंजेस येणार आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ म्हणजे अजून फिक्स नाहीये, पण आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी काहीतरी मृत सर्टिफिकेट असेल किंवा दुसरं काही अजून प्रमाणपत्र असेल, काहीतरी जोडून तुम्हाला तुमची केवायसी करता येणार आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं की पूरग्रस्त स्थिती झालेली होती, बऱ्याच ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट वाहून गेलेले आहे, सर्व कागदपत्र वाहून गेलेले आहेत. तर अशा लाडक्या बहिणीची म्हणजे जेवढ्या काही लाडक्या बहिणी आहेत कोणीही यापासून वंचित राहता कामा नये याची पूर्ण दक्षता घेणार आहेत. त्यामुळं ज्या लाडक्या बहिणीचे वडील नाहीत, पती नाही, अशा लाडक्या बहिणींनी सध्या तरी घाई करू नका. एकतीस नोव्हेंबर पर्यंत ज्या सुरळीत ज्यांचे पती आहेत, ज्यांचे वडील आहेत, त्यांच्यासाठी वेबसाईट सुरळीत सुरू आहे, त्यांनी आपली केवायसी करून घ्यायची आहे. तुम्हाला मेसेज तो अशा पद्धतीने इथं बघू शकता की तुमची लाडक्या बहीण लाडक्या बहिणीची केवायसी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला असा जर मेसेज आला तर समजून चालायचं तुमची लाडक्या बहीण वेबसाईट मध्ये तुमची केवायसी पूर्ण झालेली आहे. तर तुमची जर लाडक्या बहीण वेबसाईट लाडक्या बहीण योजनेची जर केवायसी राहिलेली असेल तर आताच तुमची लाडक्या बहीण योजनेची केवायसी करून घ्या. आणि तुम्ही ज्या सात नियम आहेत त्या सात नियमामध्ये जर बसत असाल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे पुढील भेटणार आहेत. आता सध्या जे इथून मागे जेवढे पण हप्ते पडले तिथं अजून केवायसी ची काही अट नव्हती, त्या सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले, त्यानंतरच अजून डिसेंबर असेल, जानेवारी असेल, त्यानंतरच तिथून पुढे चालू होणार आहेत की लाडक्या बहीण योजनेची ज्यांनी केवायसी केली त्यांनाच पैसे पडणार. अजून तरी ती शिथिल आहे, त्याच्यामध्ये सर्वच लोकांना अजून सर्वच लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत. जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेबद्दल काही अडचणी असेल, सध्या नवीन नाव कुठेही ऍड करणं चालू नाहीये. कोणाला नवीन फॉर्म भरायचा लाडक्या बहिणीचा, तर नवीन फॉर्म कुठेही चालू नाहीये सध्या. नवीन फॉर्म जसे चालू होईल तशी आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिला जाईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.